डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा चाळीसावा दीक्षांत समारंभ पाच फेब्रुवारीला दीक्षांत सभागृहात संपन्न होत असून या सोहळ्याला राज्याचे राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती आचार्य देवव्रता यांच्यासह राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात पत्रकार परिषदेतून कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी माहिती दिली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचा चाळीसावा दीक्षांत समारंभ गुरुवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता कृषी महाविद्यालय परिसरातील दीक्षांत सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. या समारंभाबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी बुधवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी कृषी विद्यापीठाच्या शेतकरी सदनातील कृषी जागर सभागृहात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी पत्रकार परिषदेला संबोधित केले. त्यांच्या समवेत चाळीसाव्या दीक्षांत समारंभाच्या प्रसिद्धी समितीचे अध्यक्ष डॉक्टर धनराज उंदीरवाडे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती श्री आचार्य देवव्रता हे दीक्षांत समारंभाच्या अध्यक्षस्थानी राहणार असून राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, कामगार राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल आणि आनंद कृषी विद्यापीठ गुजरातचे कुलगुरू डॉक्टर के बी कथिरिया हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहून दीक्षांत भाषण करणार आहेत. या दीक्षांत समारंभात एकूण दोन हजार नऊशे छत्तीस पदविकांशी विद्यार्थ्यांपैकी एक्केचाळीस आचार्य पदवीधारक, तीनशे चौदा स्नातकोत्तर पदवीधारक आणि सतराशे सत्तर पदवीपूर्व पदवीधारक प्रत्यक्ष उपस्थित राहून पदवी स्वीकारणार आहेत. तर उर्वरित आठशे अकरा विद्यार्थी अप्रत्यक्षरित्या पदवी प्राप्त करणार आहेत. याशिवाय काही विद्यार्थ्यांना डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवी प्रदान करण्यात येणार असून सुवर्ण पदक प्राप्त विद्यार्थ्यांचा विशेष सन्मानही करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते.
दीक्षांत समारंभाचे आपण या ठिकाणी चाळीसवा दीक्षांत समारंभ समारंभ उद्या, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि या मंगल प्रसंगी कृषी क्रांतीचे प्रणेते डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी आपल्याला हा कार्यक्रम पुढे नेण्यासाठी आपल्याला मान्यता दिली. आणि विशेष म्हणजे यामध्ये आपले कृषी मंत्री एक भरणे भरणेच आहे. टोटल देशामध्ये आपलं विद्यापीठ स्थापन झालं एकोणीसशे एकोणसत्तर साली वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तरला. शिक्षण, संशोधन, विस्तार आणि बीजोत्पादन हे ज्याचे पिलर आहे. त्या दृष्टीने विद्यापीठ वाटचाल एक्केचाळीस महाविद्यालय आहे आणि पदव्युत्तर पीएच डी झालेले विद्यार्थी चार हजार शहाण्णव विद्यार्थी दरवर्षी त्याच्यामध्ये आपल्या विद्यापीठामधून एकाहत्तर हजार दोनशे पाचशे बावन्न सर्वात अभिमानाची बाब आहे. आणि ह्या दीक्षांत समारंभामध्ये आता उद्या होणाऱ्या दीक्षांत समारंभामध्ये पीएचडी पदव्या प्रदान केल्या जाणार आहेत. एकूण दोन हजार नऊशे छत्तीस पदव्या उद्या प्रदान केल्या जाणार आहेत. त्यामध्ये तसेच जाणार आहे. असं हे उद्याचं आपल्यामध्ये जे आपलं हे आहे, कॉन्व्होकेशन आहे, पदवीदान समारंभ आहे, त्यामध्ये आपल्या पदव्या आणि सुवर्ण पदके इंग्रजी माध्यमातून शिक्षण देणारे दोन ते वेगळे आहेत. प्रशिक्षण केंद्र आपल्या विद्यापीठा अंतर्गत आहे आणि यामधून आजपर्यंत अठ्ठावीस सुसज्ज असं ग्रंथालय या ठिकाणी आहे. एक नियतकालिक प्रबंध संशोधन जर्नल.